नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनाच्या सर्व लाभार्थींसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा आता नवीन GR आलेला आहे. सर्व तुमच्या लाभार्थी परिवारांसाठी गुड न्यूज आहे, खुशखबर आहे. तर सर्व लाभार्थी परिवार जे आहेत त्यांनी लक्ष देऊन बघा. तर सरकारने हा GR काढलेला आहे 17 नोव्हेंबरला. तर आपणास माहीतच आहे, खूप दिवस झाले अन्नपूर्णा योजनेचे पैसे लाभार्थी महिलांच्या, म्हणजे थोडक्यात बोलायचं झालं तर ज्या बहिणी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी आहेत अशाच महिलांना हे अन्नपूर्णा योजनेचा लाभ झालेला होता. परंतु खूप दिवस झाले आता या योजनेचा म्हणजे गॅप गेलेला होता आणि खूप दिवस झाले या अन्नपूर्णा योजनेचे पैसे आपल्या लाभार्थी महिलांना मिळालेले नव्हते. परंतु फायनली आता सरकारने आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा आता नवीन GR काढलेला आहे आणि आता हा GR आलेला आहे 17 तारखेला. तर आपणास जसे की माहीतच आहे, जसे GR निघाला की एक 2 ते 4 दिवसामध्ये पैसेसुद्धा लाडक्या बहिणींच्या म्हणजेच अन्नपूर्णा योजनेच्या लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनाचे पैसेसुद्धा जमा होणार आहे. तर म्हणजे लाडक्या बहिणीच आहेत, ज्या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतात त्यांनाच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ झालेला होता. तर आता बघूयात सविस्तर GR आणि सविस्तर व्हिडिओ. तर सर्व लाडक्या बहिणी आठवणीने कमेंट्स करत राहा. तुम्हाला जे काही प्रश्न असेल, समस्या असेल, अडचणी असेल, कोणत्याही योजनेच्या बाबतीत जरी तुम्हाला प्रश्न असेल तरी कमेंट करत राहा. तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत प्रलंबित देयकांच्या अदागिरीसाठी, कसे अक्षर इथे क्लिअर पण नाही आहे, मध्ये निधी वितरणात मान्यता देण्याबाबत. आता इथे आहे खाली बघा, इथे बघा खाली तारीख दिलेली आहे 17 नोव्हेंबर 2025 आणि काय म्हटलेलं आहे, शासन निर्णय वित्त वितरण उपविभाग वगैरे वगैरे. आता शासन निर्णय काय आहे तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या योजनेसाठी अनुसूचित जाती घटकांकरिता सन 2025-26 या आर्थिक वर्षाकरिता तर काय आहे शासन निर्णय? तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या योजनेसाठी अनुसूचित जाती घटकांकरिता सन 2025-26 या आर्थिक वर्षात मागणी क्रमांक M3 2000 म्हणजे 2408 आणि म्हणजे कॉमा 01 आणि पुढे काय आहे 781 अनुसूचित जातींसाठी विशेष घटक योजना. इथे सगळं डिटेल्स दिलेलं आहे बघा. नंतर अनुसूचित जाती घटक कार्यक्रमाअंतर्गत योजना. तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना कार्यक्रम या लेखा शीर्षाखाली 50 किती म्हटलेलं इथे, म्हणजे 50 वर 2 0 म्हणजे 5000 कोटी इतकी मूळ तरतूद अर्थसंकल्पित आहे. वित्त विभागाच्या संदर्भात क्रमांक 1 येथील शासन परिक्रमा अन्वये सन 2025-26 या आर्थिक वर्षाकरिता निधी वितरणासाठी निर्देश दिले आहेत. त्यानुसार वित्त विभागाने याचा क्रमांक 2 येथील काय हे वस्तीवर दिलेल्या मान्यतेच्या अधीन राहून अनुसूचित जाती घटक कार्यक्रमाअंतर्गत अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने प्रस्तावित केल्यानुसार अनुसूचित जातीच्या लाभार्थी महिलांकरिता दिलेल्या अनुदानाप्रती तेल कंपनीने दिलेल्या प्रलंबित देयकांच्या प्रतिपूर्तीसाठी सन 2025-26 या आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पित निधीपैकी या लेखा शीर्षाखाली अर्थसंकल्प 33 अर्थसहाय्य या उद्दिष्टाअंतर्गत रुपये 30,000 कोटी अक्षरी रुपये 30 कोटी फक्त. तर 30,000 कोटी इथे 30 आणि 3 पुढे 0 बघा आणि कंसात काय म्हटलेलं आहे, अक्षरी रुपये 30 कोटी फक्त इतका निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून अप्पर मुख्य सचिव अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यास शासन मान्यता प्रदान करण्यात येत आहे. तर बघा, इथे आता म्हणजे शासनाने मान्यता प्रदान केलेली आहे. आता लवकरच आता म्हणजे बघा 30 कोटी म्हटलेलं आहे इथे, एवढे निधी हा वितरित करण्यात येणार आहे. हा निधी हा निघालेला आहे संबंधित विभागाकडून आणि आता लवकरच सर्व जे कोणी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांना हे त्यांच्या बँक खात्यामध्ये आता हे लवकरच हा निधी जमा होणार आहे. आता सरकारने हा G R काढलेला आहे आणि आपणास जसे की माहीतच आहे, G R निघाला की 1-2 ते 3 दिवसामध्ये वितरण प्रक्रियाही सुरू होत असते. तर अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यात शासन मान्यता प्रदान करण्यात आली आहे, येत आहे. सदर निधी अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर वितरित करण्यात आला आहे. सदर काय हे इतकं बारीक अक्षर आहे, काहीच समजत पण नाही आहे. सर्व वितरित निधी सर्व करताना नियंत्रक अधिकारी यांनी ज्या प्रयोजनासाठी निधीची मागणी केली आहे त्याच प्रयोजनासाठी वर्ग करण्याची शक्यता घेण्यात यावी, दक्षता घेण्यात यावी. तसेच विहित कार्यपद्धतीत अवलंब केल्याचे काय खातरजमा आणि काटकसरीची उपाययोजना करून सर्व खर्च करावा. तर अशा पद्धतीने संपूर्ण हा G R सरकारने इथे सविस्तररित्या दिलेला आहे की ज्या कामासाठी सरकारने हा निधी दिलेला आहे त्याच कामासाठी हा खर्च व्हावा असे सरकारने या इथे नमूद केलेले आहे. आणि सर्व अत्यंत महत्त्वाचं सर्व सरकारने निधी आपलं GRमध्ये सर्व गोष्टी या नमूद केलेल्या आहे. तर सर्व लाडक्या बहिणींना एकच सांगायचं आहे थोडक्यात की आता हा अन्नपूर्णा योजनेचा G R निघालेला आहे, म्हणजे लवकरच आता ज्या कोणी लाभार्थी परिवार आहे, लाभार्थी कुटुंब आहेत मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे, त्यांच्या बँक खात्यामध्ये आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे पैसे हे जमा होणार आहे. तर काय आहे पाचवा क्रमांक, सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या संदर्भात दिनांक 7/4/2025 रोजीच्या शासन परिपत्रकानुसार प्रशासकीय विभाग प्रदान केलेल्या अधिकारात व वित्त विभागाच्या सहमतीने अनौपचारिक संदर्भ क्रमांक 194 का 994 अशा पद्धतीने हे अनुसरून निर्गमित करण्यात येत आहे. सहावा काय आहे मुद्दा, तर सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावर, इथे वेबसाईट पण दिलेली आहे बघा, www.maharashtra.gov.in या उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक हा आहे. इथे सर्व डिटेल्स दिलेला आहे. तर सदर आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. तर महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. तर हा संपूर्ण GR मी तुम्हाला इथे वाचून दाखवलेला आहे. तर सर्व लाभार्थी कुटुंबांना, सर्व लाभार्थी परिवारांना हा GR लक्ष देऊन तुम्ही बघा, लक्ष देऊन ऐका. तर म्हणजे तुम्हाला थोडक्यात मोठी गुड न्यूज तुम्हाला दिलेली आहे मी की आता तुमच्या बँक खात्यामध्ये लवकरच अन्नपूर्णा योजनेचे पैसेसुद्धा येतील. जसे GR आला की GR निघाला की 1-2 ते 3 दिवसामध्ये वितरण सुरू होते. तर आता वितरण सुरू झाले की आपल्या चॅनलवर लगेचच व्हिडिओ येणार, त्यामुळे तुम्ही सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.